Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार होतो 2020 साली झालेल्या chess tour Skilling open स्पर्धेमधील सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Le Quang Liem आणि काळ्या बाजूला Levon Aronian. तर लिएम हा आत्ताचा एशियन चॅम्पियन आहे आणि 2013 साली झालेल्या वर्ल्ड ब्लिट्स स्पर्धेमध्ये तो चॅम्पियन ठरला होता, म्हणजेच तो एक जागतिक दर्जाचा खेळाडू आहे. तर दुसरीकडे अरोनियन देखील आर्मेनिया देशाचा खेळाडू आहे आणि सुपर ग्रँडमास्टर लेवल मधला खेळाडू आहे आणि सुपर ग्रँडमास्टर शक्यतो जगातले टॉप 15 खेळाडू असतात. तर या डावामध्ये काय झालं ते आपण बघूया. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली d4, उत्तर आले knight f6, c4, e6, knight f3, d5. आता काळ्या खेळाडूने लगेचच सेंटर ऑफ the बोर्डमध्ये अटॅक करण्याचा प्रयत्न केला, ज्याला पांढऱ्या खेळाडूने उत्तर दिले knight c3. म्हणजे जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर चालींचा सिक्वेन्स बदलून ही परिस्थिती Queen's गॅम्बिट डिक्लाइंड या प्रकारामध्ये कन्वर्ट झालेली आहे. पुढची चाल होती bishop e7, bishop g5, castle by black, e3, knight b2 d7, rook c1, d takes c4, bishop takes c4, a6, a4, b6, castle by white, bishop b7. आणि काळ्या खेळाडूने फिएंकेटो bishop चा वापर केलेला आहे, कारण तुम्ही पाहिलं तर पांढऱ्या राजाने किंग साईडला कॅसलिंग केलेला आहे. सो किंग साईडवर अटॅक करण्यासाठी फिएंकेटो bishop चा वापर योग्य आहे. पुढची चाल होती queen e2, c5, rook f2 d1, c takes d4, knight takes d4, queen e8. आणि queen e8 ही चाल लॉजिकल आहे. The reason is तुम्ही पाहिलं तर knight टेक्स d4 या चालीनंतर आता पांढरा घोडा जो आहे तो डेफिनेटली दुसरीकडे कुठेतरी जाऊ शकतो, ज्यानंतर काळा घोडा आणि वजीर पांढऱ्या हत्तीच्या रेंजमध्ये येऊ शकतात. ते आत्ताच अवॉइड करण्यासाठी queen e8 ही चाल खेळली, जेणेकरून घोडा किंवा वजीर दोन्ही हत्ती समोर येऊ नये. पुढची चाल होती e4, knight e5, bishop b3, bishop c5, bishop c5. तुम्ही बघा आता bishop म्हणजे c5 काळ्या bishop ला प्यादाचा सपोर्ट आहे, सो डेफिनेटली हा bishop अतिशय पॉवरफुल झालेला आहे. दुसरीकडे काळ्या खेळाडूचा पांढरा bishop सुद्धा b7 घरावर आहे, म्हणजेच bishop पेअर ऍक्टिव्ह होऊ शकते. पुढची चाल होती bishop f4, knight g6, bishop e3, rook c8, f3, queen e7, bishop c4, a5, bishop B5. आता दोन्ही खेळाडूंचे bishop तुम्ही जर पाहिले तर अतिशय पॉवरफुल झालेले आहेत. Bishop D6, G3, H5 आणि H5 ही एक अग्रेसिव्ह चाल आहे. तुम्ही जर पाहिलं तर काळ्या खेळाडूचं कॅसल काहीसं ब्रेक झालेलं आहे, सॉरी पांढऱ्या खेळाडूचं कॅसल काहीसं ब्रेक झालेलं आहे. ते कम्प्लिटली ब्रेक करण्यासाठी काळ्या खेळाडूने H5 चाल खेळली. queen F2, H4 ही पण अपेक्षित चाल होती. Knight D2 E2, bishop C5. आता पांढऱ्या खेळाडूचा काळा उंट, वजीर आणि राजा तिन्ही एकाच डायगोनलमध्ये आहेत. पण पांढऱ्या खेळाडूची चाल होती rook D2, knight E5, rook C2 D1 आणि दोन्ही हत्ती आता डी कॉलममध्ये एकत्र केलेले आहेत. G5, काळ्या खेळाडूने देखील आपलं कॅसल ब्रेक केलेलं आहे. Bishop takes C5, rook takes C5, G4, bishop C6, knight D4, bishop takes B5, A takes B5, queen C7. म्हणजे आता दोन्ही खेळाडूंनी आपले पांढरे उंट देखील एक्सचेंज केलेले आहेत आणि त्या बदल्यामध्ये जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर दोन्ही खेळाडूंची किंग साईडची प्यादी ब्लॉक झालेली आहेत. दोघांकडेही प्रत्येकी knight पेअर आहे. पांढऱ्या खेळाडूने डी कॉलममध्ये दोन्ही हत्ती आणलेले आहेत, तर काळ्या खेळाडूने सी कॉलममध्ये हत्ती आणि वजीर आणलेला आहे. पुढची चाल होती knight F4, हत्तीवर अटॅक, rook C1 आणि rook C1 ही एक अशी चाल आहे की जिथे आता हत्ती एक्सचेंज करावा लागेल, नाहीतर पांढऱ्या राजाला चेक बसू शकतो. पण पुढची चाल होती knight E2, हत्तीवरती अटॅक केला, rook C4 आणि काळ्या खेळाडूने पुन्हा हत्ती मागे घेतलेला आहे. पुढची चाल होती B3, घोड्याला सपोर्ट दिला, त्याचवेळी हत्तीवर अटॅक केला, rook B4, knight D4. तुम्ही जर पाहिलं तर हळूहळू काळा हत्ती एका कोपऱ्यामध्ये ब्लॉक करण्यामध्ये पांढऱ्या प्लेअरला यश मिळालेलं आहे. Rook C8, queen E3, king H7, knight C6 आणि knight C6 ही चाल खेळून घोडा एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे. खरे तर तुम्ही पाहिलं तर किंग H7 यानंतर काळा खेळाडू जो आहे तो काळं प्यादं मारू शकला असता. हे अशी देखील परिस्थिती आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकली असती. पण या गोष्टीचा एक प्रॉब्लेम होऊ शकतो की जर इन केस पांढऱ्या खेळाडूने जर इन केस काळ्या खेळाडूने rook टेक्स D4 ही चाल खेळली तर पांढऱ्या खेळाडूला खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण हत्ती तो मारू शकत नाही. हत्ती मारला तर हा असा फोर्क बसेल जिथे वजीर मारला जाणार हे निश्चित आहे. सो हे सगळं लक्षात घेतल्यानंतरच किंग H7 ही चाल खेळल्यानंतर पांढऱ्या खेळाडूने queen टेक्स G5 ही चाल खेळली नाही, त्याने knight C6 ही चाल खेळली आणि जो घोडा आपला वजीर आणि हत्ती यांच्यावरती अटॅक करू शकतो त्या घोड्यावरती आता पांढऱ्या खेळाडूने काउंटर अटॅक केलेला आहे. अर्थात हे लगेचच असंच व्हेरिएशन बघायला मिळालं असतं असं काही नाही, पण मी एक व्हेरिएशन म्हणून तुम्हाला दाखवलं की बऱ्याच वेळा ग्रँडमास्टर लेवलचे खेळाडू आपल्यापेक्षा किती पुढचा विचार करतात हे तुम्हाला नक्की लक्षात आलं असेल. माझी खात्री आहे की किंग H7 यानंतर अनेकांना वाटलं असेल की पांढरा खेळाडू आता प्यादा मारू शकतो, त्याने प्यादा का नाही मारलं, पण त्यामागे हे कारण असू शकतं. तर knight C6 ही चाल खेळल्यानंतर पुढची चाल होती knight takes C6, B takes C6, queen F4. आता queen F4 ही चाल खेळण्यामागे काळ्या खेळाडूने स्वतःचं प्यादं वाचवलेलं आहे, म्हणजेच bishop टेक्स C6 या चालीनंतर आता खरे तर काळा खेळाडू प्यादा मारू शकत होता, पण त्याने तसे केले नाही, कारण पांढरा वजीर queen टेक्स G5 चाल खेळून काळा घोडा, प्यादा आणि राजा या तिघांच्या अतिशय जवळ आला असता आणि त्यानंतर मग मात्र एकंदरीतच काळा राजा पूर्णपणे H आणि G column मध्ये ब्लॉक झाला असता. तर हे अवॉइड करण्यासाठीच B takes C6 नंतर queen F4, queen C3, rook queen exchange काही ऑफर ऍक्सेप्ट केली नाही, knight टेक्स E4. आता knight टेक्स E4 ही चाल खेळल्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर एकाच वेळी हत्ती आणि वजीर यांच्यावरती अटॅक आहे, पण त्याच वेळी घोड्याला वजिराचा जरी सपोर्ट असला तरी पांढरा खेळाडू प्यादाने घोडा मारू शकतो. पण त्यानंतर देखील अशी परिस्थिती बोर्डवरती निर्माण होईल की काळ्या खेळाडूकडे भरपूर काउंटर अटॅक शिल्लक आहे, because तुम्ही जर पाहिलं तर हत्तीने तो प्यादा मारू शकतो किंवा वजिराने प्यादा मारू शकतो आणि त्यानंतर मग मात्र पांढरा राजा पूर्णपणे एक्सपोज होईल. म्हणूनच knight टेक्स E4 नंतर queen D3. तुम्ही जर पाहिलं तर queen D3 ही चाल पांढऱ्या खेळाडूने खेळली, पण ही काही फारशी बरोबर चाल नाही असं chess इंजिन दाखवतंय. या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची पुढची चाल होती rook takes C6, F takes E4. तुम्ही पाहिलं तर काळ्या खेळाडूने आपल्या घोड्याचं बलिदान दिलेलं आहे, पण त्या बदल्यामध्ये दोन प्यादी मिळवलेली आहेत. queen टेक्स E4 आणि आता तो queen एक्सचेंजची ऑफर देतोय. H3, queen takes d3, rook takes d3, b5. आता तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की काळ्या खेळाडूने आपला घोडा सॅक्रिफाईस जरूर केलेला आहे, पण त्या बदल्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर काळ्या खेळाडूकडे 3 प्यादी एक्स्ट्रा आहेत. थोडक्यात एंड गेम मध्ये आपण जेव्हा जातोय त्यावेळी काळा खेळाडू जो आहे तो आपल्या प्यादांच्या ताकदीवरती पांढरा घोडा nullify करायचा प्रयत्न करतोय. तर आता त्याला सक्सेस मिळते का नाही हे आपण नक्की बघू. पुढची चाल होती knight c3, rook takes b3, knight e4, rook takes d3, rook takes d3, king g6. आणि तुम्ही बघितलं तर काळ्या खेळाडूने आता एकच हत्ती आपल्याकडे ठेवलेला आहे, बाकी सगळे पीसेस एक्सचेंज केलेत, बट आता त्याच्याकडे 4 एक्स्ट्रा प्यादी आहेत. सो आता पुढची चाल होती rook d8, f5, knight f2. खरं तर f5 या चालीनंतर तुम्हीही बघू शकता की पांढरा खेळाडू प्यादा एक्सचेंज करू शकतो, पण त्यानंतर कदाचित अशी काहीशी परिस्थिती येईल किंवा राजाकडून प्यादा मारला जाईल. अर्थात प्यादाने प्यादा मारणं जास्त बेटर ऑप्शन आहे, तो मोस्टली हाच ऑप्शन वापरला गेला असता. पण ही अशी परिस्थिती बोर्डवरती आली असती जिथे आता काळ्या खेळाडूकडे 5 प्यादी आणि पांढऱ्या खेळाडूकडे एकच प्यादा आहे. ते अवॉइड करण्यासाठी F5 नंतर knight F2, B4. आता काळा खेळाडू प्यादी पुढे ढकलतोय. Rook B8, rook C3, G takes F5, E takes F5, rook B6 check, king H5, king F1, B3. आणि आता अजून प्यादा पुढे आलेलं आहे, king E2, A4, knight D3, A3, rook B8. Rook B8 ही चालल्यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती rook टेक्स D3 आणि ही चाल खेळल्यानंतर पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण समजा या परिस्थितीमध्ये आता राजाने हत्ती मारला असता तर असं होऊ शकतं की काळा खेळाडू आपलं ए कॉलमवरचं प्यादं पुढे घेईल किंवा तो बी कॉलमवरचंही घेऊ शकतो, पण ए कॉलमवरचं जास्त बेटर आहे. The reason is आता हत्तीने जर बी कॉलमवरचं प्यादं मारलं तरीही काळ्या खेळाडूकडे वजीर येईल आणि ही परिस्थिती तुम्ही बघा, हत्ती विरुद्ध वजीर आणि 3 प्यादी ही डेफिनेटली ब्लॅकसाठी विनिंग पोझिशन आहे. किंवा rook टेक्स D3 नंतर राजाने हत्ती मारला, A2 प्यादं पुढे आलं, ज्यानंतर हत्ती A8 घरावर जरी आला तरीही काळा खेळाडू प्यादा पुढे घेऊ शकतो. आता अशी परिस्थिती आहे की हत्तीने जरी प्यादा मारलं तरी पुन्हा एकदा राजाला चेक बसेल, वजीर येईल, बाजूला व्हावं लागेल, हत्ती मारला जाईल. सो दोन्हीपैकी एक प्यादा पुढे जाणार हे नक्की आहे. किंवा rook टेक्स D3 नंतर राजाने हत्ती मारला, A2 प्यादा पुढे आलं, हत्ती पांढऱ्या घरात गेला म्हणून B2 प्यादा पुढे आलं, राजा जरी पुढे आला तरी असं होईल की वजीराने राजाला चेक दिला, आता प्यादाचा सपोर्ट असल्यामुळे राजा वजीर मारू शकत नाही. किंवा हत्ती मारला, प्यादा पुढे आलं, एक व्हेरिएशन म्हणून दाखवतो. अगदी तुम्ही बघाल तर A1 जरी प्यादा घेऊन वजीर दिला तरी वजीराला प्यादाचा सपोर्ट आहे, हत्तीने जरी वजीर मारला तरी ही अशी परिस्थिती बोर्डवर निर्माण होईल जिथे काळ्या खेळाडूकडे वजीर येणार हे नक्की आहे. आणि त्यामुळे rook टेक्स D3 यानंतर सगळी व्हेरिएशन्स जी आहेत ती काळ्या खेळाडूच्या फेवरमधली आहेत. तर हे लक्षात घेऊनच या rook टेक्स D3 या चालीनंतर पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि काळ्या खेळाडूने हा डाव जिंकलेला आहे. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.